रत्नागिरी नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि आता दोन तारखेपासून हा सगळा आमचा पदयात्रेचा हे सुरू झालेला आहे आणि सोमवारी सतरा तारखेला सर्वत्रच महाराष्ट्रामध्ये उमेदवारी अर्ज भरण्याचा अंतिम दिवस आहे शासनाचे निवडणूक आयोगाचे मी आभार मानतो की आज शनिवार आणि रविवार अशा सुट्टीचा दिवस असताना पण नामांकन पत्र भरण्याकरता त्यांनी आज कालावधी दिलेला आहे आणि संपूर्णच महाराष्ट्रामध्ये पंचायत राज व्यवस्थेच्या माध्यमातून सर्व नगरपरिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि रत्नागिरीमधली नगरपरिषद ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही लढवण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्यामुळं आज बदल हवा आहे रत्नागिरीकरणाच तरुणाई पाहिजे आहे आणि त्यामुळं रत्नागिरीच्या सगळ्या एकंदरीतच विकासाची जी काय अवस्था आहे त्यामुळे रत्नारीकर आज त्रस्त आहे रस्ते नाहीत पिण्याच्या पाण्याची चांगल्या प्रकारची सुविधा नाही असे कितीतरी विषय आज या ठिकाणी सांगता येतील आणि त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आदरणीय उद्धवसाहेबांच्या आशीर्वादानं आम्ही सगळी मंडळी महाविकास आघाडीची याच्याकरता सज्ज आहोत महाविकास आघाडीच्या जागा ह्या त्या त्या ठिकाणी सगळे पदाधिकारी बसून ठरणार आहेत सोमवारी या संदर्भातला अंतिम निर्णय होईल आणि त्याप्रमाणे आम्ही एकत्रित सगळे उमेदवारी अर्ज भरणार आहोत महाराष्ट्रामध्ये आज उद्धवजींचं नेतृत्व आहे त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसच्या वतीनं आदरणीय पवारसाहेब आहेत आदरणीय सुप्रियताई पवार आहेत त्याचबरोबर सन्माननीय शशिकांतजी शिंदे हे त्यांचे प्रांतिकचे अध्यक्ष आहेत त्याचबरोबर काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय सकपाळसाहेब आहेत यांनी महाराष्ट्रामध्ये ठरवलेलं आहे जास्तीत जास्त ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकांना एक समर्थ पर्याय या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये द्यावा अशा प्रकारचा निर्णय झालेला लोकांना प्रामुख्यानं हा विकास पाहिजे आहे ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही सुविधा असतात त्याच्यामध्ये ड्रेनेज सिस्टीम असेल कचरा असेल स्वच्छता असेल त्याचबरोबर चांगले रस्ते हवे असतील उद्यानं चांगल्या पाहिजे पाहिजेत क्रीडांगणं चांगली पाहिजेत आज गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये रत्नागिरीचा बकालपणा आज सगळ्यांनी पाहिला आहे आणि त्यामुळं आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही लोकांना मॅन्डेट देणार आणि पुढच्या सगळ्या ह्या कालावधीमध्ये एक चांगल्या प्रकारची विकसित रत्नागिरी होण्याच्या दृष्टीनं महाविकास आघाडी म्हणून आमचा प्रयत्न नाही आता त्या सगळ्या चर्चा सुरू आहेत मी शंभर टक्के विश्वास या निमित्तानं देईन की लोकसभेला आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो होतो विधानसभेला पण आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो होतो आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून सुद्धा रत्नागिरीमध्ये चिपळूणमध्ये या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणाने लढणार कारण लोकांना सत्तेमध्ये परिवर्तन हवं आहे लोकांना बदल हवाय आणि नवे चेहरे चांगल्या प्रकारचे होतकरू जे असतील सुशिक्षित असतील त्याप्रमाणे लोकांना उमेदवार या ठिकाणी पाहिजे नऊ दिवसाच्या नव्याण्णव किलोमीटरच्या या माझ्या पदयात्रेमध्ये दोन ह्या दोन नोव्हेंबरपासून साधारणपणे अकरा नोव्हेंबरपर्यंत ही माझी पदयात्रा चालली नव्याण्णव किलोमीटर मी दर दिवशी साधारणपणे नऊ दहा किलोमीटर अशा प्रकारे या ठिकाणी सकाळी दोन तास संध्याकाळी तीन तास आज पदयात्रेमुळे या सगळ्या शहराची मला परिस्थिती पाहता आली गाडीतून जाणं अन्य मोठ्या ताफ्यातून जाणं याच्यामध्ये ह्या जा रत्नागिरीच्या समस्या कळत नाहीत त्यामुळे एक तर स्वच्छतेचा कचऱ्याचा फार मोठा प्रश्न आहे घनकचरा प्रकल्पाचा या ठिकाणी प्रश्न आहे ड्रेनेज सिस्टीम नसल्यामुळं रोगराई त्या ठिकाणी होते चिकनगुनिया डेंगू मलेरिया अशा प्रकारचे आजार होत आहेत वैद्यकीय व्यवस्था या ठिकाणी नाही आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अत्यंत क्वालिटी नसल्यामुळं डांबराचा चव्वेचाळीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्यामुळं या रस्त्यांच्या कामामध्ये डांबरच नसल्यामुळे दर्जाहीन रस्ते झालेले आहेत त्याच्याबद्दल लोकांची प्रचंड नाराजी आहे आणि त्यामुळे हे असे सगळे जे विषय घेऊन आम्ही रत्नागिरीकरांच्या समोर जातो आजची उद्योग नगरी न्यूज ला सबस्क्राईब वेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा